नमस्कार, मी प्रियंका. Shankhanaad News चॅनलच्या marathi बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बघूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांना बिनडोक राजकारणी म्हणत जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी म्हटले की जनतेच्या कौलाचा आदर न करता आणि आपल्याकडून चुकलेल्या गोष्टींचे आत्मपरीक्षण न करता उद्धव ठाकरे नेहमी भाजप आणि अमित शहा यांच्यावर आरोप करतात. त्यांच्या नेतृत्वावर कोणीही विश्वास ठेवायला तयार नाही. तेरा खासदार आणि पन्नास आमदार उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, याला जबाबदार फक्त उद्धव ठाकरे स्वतःच आहेत. दावोस येथील आंतरराष्ट्रीय परिषदेसंदर्भात आदित्य ठाकरे यांनी केलेल्या टीकेला बावनकुळे यांनी फेटाळले. दोन वर्षे पर्यटन मंत्री राहूनही त्यांना सरकारचा मूळ गाभा समजला नाही, असे म्हणत त्यांनी ठाकरे यांना बालिश नेते म्हटले. त्यांनी स्पष्ट केले की राज्य सरकारने सतरा पूर्णांक पंच्याहत्तर लाख कोटींची गुंतवणूक आणली असून या गुंतवणुकीमुळे महाराष्ट्राला प्रगतीच्या वाटेवर नेले जात आहे. गडचिरोलीपासून बुलढाण्यापर्यंतचा भाग विकसित करण्यासाठी शिंदे फडणवीस सरकार पूर्णपणे कटिबद्ध आहे. महाराष्ट्र थांबणार नाही, उलट अधिक प्रगत होणार आहे, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
नागपूर या उपराजधानीचं आणि अमरावती महसूल विभागाच्या दोन प्रमुख जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारी माझ्यावर पुन्हा एकदा जबाबदारी दिली आणि ही जबाबदारी फार मोठी जबाबदारी आहे. एकीकडे पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करायचं आहे, दुसरीकडे महसूल मंत्री म्हणून काम करायचं आहे, दोन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करायचं आहे. आणि पालकमंत्री म्हणून शोभेसारखी वस्तू नाही आहे. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये सत्तेचा संपूर्ण योजनाचा लाभार्थ्या लाभार्थ्यापर्यंत सरकार पोहोचलं पाहिजे, ही जबाबदारी पालकमंत्र्याची आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारच्या संपूर्ण योजना समाजाच्या शेवटच्या माणसाला पोहोचवणे, पायाभूत सुविधा निर्माण करणे, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जास्तीत जास्त योजनाची व्याप्ती वाढवणे, ग्रामीण भागातल्या आदिवासी भागापासून तर शेतकरी शेतमजुरापर्यंत जे प्रश्न निर्माण झाले त्या प्रश्नाला सरकारकडे नेणे, सरकारकडे प्रश्न सोडवून आणणे. शेवटी पालकमंत्री हा प्रत्येक व्यक्तीचा पालक आहे आणि त्या जिल्ह्यात जेव्हा पालकमंत्री आपण काम करतो तेव्हा आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जे टिपण येतात किंवा जी बातमी येतात त्या बातमीला टेक ओव्हर करणे, म्हणजे नुसतं जनतेने अर्जच दिला पाहिजे असं नाही आहे. माझ्या कार्यालयामध्ये सिस्टीम आहे की तुमच्या लेखणीचं जे काही आज नागपूर जिल्ह्याकरता, विदर्भाकरता जे काही आज तुम्ही लिहिलं आहे त्या प्रत्येक बातमीवर काम करणे हे पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे, ते मी पार पाडतोय. माझ्याकडे एक, एक वेगळी सिस्टीम आहे की आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियातनं आलेली प्रत्येक बातमीचं कॉग्निशन हे घेतलं पाहिजे, त्याची नोटीस कलेक्टरला गेली पाहिजे, त्याच्याबद्दलची नोटीस त्या त्या डिपार्टमेंटला गेली पाहिजे, त्या डिपार्टमेंटनी त्या आपल्या आलेल्या टिपणावर काय केलं पाहिजे ते माझी जबाबदारी त्या ठिकाणी ठरतं.
पुन्हा भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोवर नमस्कार.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें इंटीरियर डिज़ाइनिंग, रिनोवेशन और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित गांधी को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चरल यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो, अ, जो भी वो सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बढ़ा है। और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू, आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।